क- जाणतं ना जुनं हॉटेल म्हणलं तर एक सरबतचा गाडा. हा बघा माऊल्या इथं उभा राहिलाय. नमस्कार माऊल्या, काय किती वाजता आज आलाय?
हा. आलोय सहा वाजता.
होय, शाळा?
जातो की.
होय, आज सुट्टी आहे म्हणून आलाय.
हो.
हां हां. काय अं, पप्पा रोज येतात काय मैदानावर?
हो.
हां हां. तुझा एक मध्ये व्हायरल व्हिडिओ झालेला काय?
हो, झालेला आहे.
होय, कोणी काढलेलं नाव बिव माहित आहे?
माय माय.
होय, बाळू ड्रायव्हर मांडवे करायला विचारतो का, ओळखतो का?
हो.
होय, कोण आहे ते तिथून?
बुलढाणा बाब्याचा ड्रायव्हर आहे.
होय, बाबा आवडतो का तुला?
हो.
हां हां. काय त्यांचं म्हणजे अं, त्यांचं प्रेम काय सांगतं म्हणजे तुझ्या काय तुझा लाडी करते ती काय ते? होय. हां हां. तुझा म्हणजे ह्या बैलगाडी म्हणजे तू आल्यापासून, लहान असताना आल्यापासून आवडतं कोण? अं, बैल कुठला तुझा?
सोनार बड्या सोन्या.
होय, लय आवडतो. हां हां. सोनार पाड्या सोन्या. हां हां. म्हणजे तू एक फॅन आहे काय? व्हिडिओ बघतो का इंस्टाला काय?
हो.
हां हां. काय आहे बघा इथं बाळू ड्रायव्हर मांडवे बाब्याच्या गाडीवर सारखं असते ती.
बोल बोल.
तर काय अं, तुला म्हणजे सरबती बनवाय तो?
हो.
हां हां. कुणी शिकवलं सरबती बनवाय?
पप्पानी.
होय, त्यांनी शिकवलं.
हो.
शाळेला किती वेळा आहे?
चौथी.
होय, शाळेतली म्हणते ती का तू अड्ड्याव बिड्ड्यावर जातो का ही काय?
हो.
काय सांगतो शाळेत?
म्हणतो की जातो.
होय. हां हां. काय अं, गाव कुठलं तुझं?
आर्वे.
गारवे. हां हां. तर अं, इकडं बाळू ड्रायव्हर बसले ते. तर बाळू ड्रायव्हर, काय तुमचं प्रेम कसं आहे माऊल्यावर?
माऊलीवर लय प्रेम आहे आमचं, लय अतिजवळचे मित्र आहे.
होय, केव्हापासून त्यांची आणि तुमची ओळख झाली?
एक वेळ अड्ड्यात आम्हाला पावती काढायला पैसे नव्हतं.
हां
मी नेमकीच नवीन आलतो या भागात, अड्ड्यात एक वेळ पैसे नव्हतं, तर मी माऊलीच्या वडिलाकडे गेलतो, माऊलीच्या पप्पाकडं.
हां
म्हटलं शेठ अं, मला अशी अशी अडचण आहे.
हां
तर त्यांनी मला असं कुठलाही न विचार करता फक्त इतकंच विचारलं होतं, बा गाव कुठलं.
हां.
त्यांनी मला असा कुठलाही न विचार करता मला पावती काढायला दोन हजार रुपये दिले ते.
माऊल्या माऊल्या. होय, म्हणजे न विचारता?
हा. नाही, कुठलाच कुठलाच विचार नाही कर केला त्यांनी. आणि पूर्ण जर कधी अड्ड्यात जर कधी एकमेव दुकान असेल तर त्यांच्याकडे कोणीही आलं तर ते असं माझ्या हा, कुणालाच नाराज नाही करत.
हां. नाराज नाही ते कुणाला करत?
आणि प्रत्येक गाडी ड्रायव्हर आला तर त्यांच्याकडे सरबत असो, मक्का असो, काही असो, ते कुणा कुणाही पैसे घेत नाही.
होय. हां.
ड्रायव्हर कोण कुठल्या ड्रायव्हर कोण पैसे घेत नाही.
होय.
हा, माझ्या माहिती अनुसार तरी नाही घेत.
होय.
आणि तेव्हापासनं माझं आणि त्यांचं म्हणजे इत- लय अति लक्षण झालं की विशेष नाही. आम्ही दिवसातनं दररोज एकदा तरी एकूण एकाला कॉन्टॅक्ट होतो आमचा. मी त्यांना करतो किंवा ते मला करतात, पण दररोज एकदा तरी बोलतो आम्ही.
होय.
हा.
म्हणजे तुमच्याकडे ज्या वेळेस पहिल्यांदा पा- मैदानात पावती उचलाय म्हणजे पैसे नव्हते त्यांनी.
पैसं होतं पण ते ऑनलाईन चालत नव्हतं आणि आ- म्हणजे कॅश नव्हतं ना, तर असं तेच समोरच त्यांचं दुकान लावलेलं होतं.
हां. हां. हां.
मी गेल्यानंतर म्हटलं माऊली अशी अशी अडचण आहे, तर त्यांनी फक्त इतकंच विचारलं बा कुठलं आहे, त्यांना सांगितलं बा असं असं बुलढाण्याचं आहे असं तसं.
हां. हां. हम्म. हम्म.
त्यांनी कुठलाही विचार नाही केला. परत मला असं पण नाही बोलले ते की बा परत केव्हा पैसे देसाल म्हणून, असं कुठलाही विचार नाही केला त्यांनी की लगेच मला म- दोन हजार रुपये पावती होती, त्यांनी मला लगेच पैसे काढून दिलं.
होय. हां.
हां.
म्हणजे ते दिलदार मनाचा माणूस म्हणलं तर चालेल.
हा एक अ, दिलदार माणूस म्हणजे तसा माणूस मी आजपर्यंत बघितला नाही आणि बघणारही नाही की आपण माझं गाव पाचशे किलोमीटर असताना त्यांनी मला पैसे दिलं.
होय. होय.
हा म्हणजे अति अति प्रेम म्हणायचं त्यांचं नाही का.
होय.
आणि परत अ, केव्हाही मैदानावर आलो तर दोन दोन तीन तीन मैदानाचं मी काही पण घेतलं तर पैसे पण देत नाही, ते पण मागत नाही, मी पण देत नाही.
हां.
आणि आता तुम्ही तर बघितलंच, मी ऑनलाईन पैसे करायला लागलो तरी त्यांनी स्कॅनर लपवून ठेवलं, नका देऊ म्हणतात ते, पण नाही ना योग्य वाटत आपल्याला.
हो, बघितलं. होय. हो, बराबर आहे.
अं, मी दोन दोन तीन तीन मैदानात काय पुडी पाडी काय घेतलेलं असेल, बाकी तर नाही काही, पण ह्याचं सोबत आलेलं त्याला पुडी वगैरे काही थंड विंड घेतलेलं.
हां.
मग मी त्यांना डायरेक्ट एकदा दोनशे चारशे पाचशे रुपये झाल्यावर एकदा सोडतो, पण ते काही फोन करून मला म्हणत नाही की बाळा ड्रायव्हर पैसे द्या असं तसं.
हम्म, हम्म. हां.
त्यांना आज दुसरीकडे जायचं होतं मैदानावर, कुठं मोठं तरी मैदान आहे ना आज, तिथं पण आमचा एक अं, रात्री कॉन्टॅक्ट झाला.
होय. हां. हां.
म्हटलं कुठे, म्हटलं आलतो असं इकडं पुसेगावला. तर त्यांनी कुठल्या मैदानावर येणार, म्हणलं वडूजच्या. ठीक आहे म्हणलं मी पण वडूजच्या मैदानावर मैदानावर येतोय.
होय. होय.
हा ते एक प्रेम म्हणजे मला तरी वाटतं माझ्या करता वडूजच्या मैदानावर आल्यात आज.
होय.
हा जसे त्यांचे दोन मुलं आहे, हा मोठा आहे एक परत छोटा आहे.
हां. होय.
हा
मग तुमचं आणि त्याचं जुळतं कसं मावल्याचं?
जुळतं आमचं लय जुळतं का रे माऊली.
हां हां. काय सांगशील त्या बाळू ड्रायव्हर विषयी काय?
मला ड्रायव्हर खूप आवडते.
होय. ड्रायव्हर गाडी ब- गाडीवर बसल्यावर तू बघायला जातो का बाळू ड्रायव्हर कसं गाडी मारते तर काय? होय. गाडी बाळू ड्रायव्हर बी एक दिलदार मनाचा माणूसच म्हणते ना.
हो.
हां हां. तू म्हणजे आता तुला ब सोन्याचा पडा सोन्या आवडतो, म्हणजे आणखीन द- कुठली म्हणजे तुला जोडी कुठली आवडते?
सर्जारी बघ असं सोन्या आणि बघ.
सुंदर आहे की.
होय, लेग गाडी जोरात पळते ना ती बी. हां हां. तर मित्रांनो आता माऊल्याचे पप्पा बघूया. तर तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज बाळू ड्रायव्हर तुमच्या तिथं आलेले, काय सांगचाल त्यांच्याविषयी?
त्यांच्यात कसं म्हणजे असं जवळ झालेला, असं झालं तिथं गाड्यावर ड्रायव्हर त्याने आपल्याला ड्रायव्हर लोक आवडतात ना, बाकीचं काय नाही.
हां. हां. होय.
हां, आपल्या ड्रायव्हरला त्यांनी सरबत फ्री असते आपल्याला.
होय.
का गाडी गा गाडी मारून इकडे तिकडे दमा दमलेलं असतं भरपूर, असा विषय.
हां.
आणि त्याच्यामुळे ड्रायव्हर प्रत्येक ड्रायव्हरला आपल्याला सगळी
हां हां.
होय.
आपण हे मानतोय ना म्हणून म्हणलंय.
हां हां. बाळू डाय बाळू ड्रायव्हर म्हणते सारखं ती माऊल्या माऊली माऊ दिलदार मनाचा एक माणूस आहे, काय सांगताला म्हणजे?
नाही, असंच त्यांचा नंबर आपला तिकडला असल्यामुळं,
हा
हां
तिने बुलढाणचा असल्यामुळं बब्याचं तिने आपलं जरा थोडंफार
हा बोला.
हां हां
हे मारते. इठ्ठल डा ड्रायव्हर तिने बब्या मारल्यामुळं आपल्याला ओळख आहे ना, पाहुणा इठ्ठल ड्रायव्हर आपला,
हा हा
हां
असं त्याच्यामुळं ओळख झालंय थोडंफार असं.
हां हां. काय म्हणजे पहिल्यांदा त्यांच्याकडं म्हणजे ऑनलाईनचं काहीतरी जुने तुम्ही दोन हजार रुपये न विचारता दिलेलं म्हणजे?
तिथं गर्दी होती आणि असं असं म्हणले चिठ्ठी टाकणार आहे,
मी फोन लावता.
हां हां.
दोन हजार द्या. मग म्हणलं त्याने ट्रान्झॅक्शन होणार. मी म्हणलं असून दे, घ्या दोन हजार रुपये. मग नंतर द्या म्हणलं, रोज आहे म्हणलं मैदानात, असं विषय.
होय. हां हां हां.
काय दोन हजार नाही एवढा काय विषय नाही, माणुसकी असते ना असं त्यासाठी.
आपलं हो, ती तर आहे. या बैलगाडी क्षेत्रात माणुसकी पाहिजे.
होय हा. आपण कसं आपलं बैल पण आहे तेव्हा, दोन बैल आहे, आप्पानी सुंदर आहे आपला घरचे.
हां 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 हां. होय.
हां,
ती मैदानावर दिसत नाही ते काय?
कसं झालंय आपण जरा ह्याच्यात आहे,
हां हां.
हे करायचं का मैदान करायचं?
असं विषय जरा धंदा आहे.
होय.
हम्म.
तुम्हाला पोरांचा सपोर्ट कसा आहे काय तुमच्या?
नाही, थोडंफार सुट्टी असेल रविवार मला येतोय आधीमध्ये घेऊन, असं विषय आहे.
हां हां.
जरा त्रास होतोय ना एकट्यामुळं.
हां, ती तर आहेच की.
हां, थोडं मदत लागते तिथं थोडंफार त्याच्यासाठी.
होय. मेनू काय काय येतं तुमच्याकडे काय?
आपल्याला सरबत आहे, कोकम आहे, ऑरेंज आहे, गुलाब आहे, पेनापल आहे, ग्रीन ॲपल आहे आणि पानपट्टी आहे का.
हां. होय. हां. होय. मित्रांनो, वडूजमध्ये इकडं अ, अ, सोनारपाड्याचा स सोन्या आणि सर्जाचा नाद एकच बैलगाडा शर्यत, अ, बैलगाडा शर्यत तिकडं त्यांचं स्टॉल आहे मित्रांनो. इकडं असं वडूजच्या मैदानात दुसरामध्ये आलेलो आहे. तर अ, काय स्टिंग ही बी नाही.
स्टिंग पण असते.
हां. काय किती वाजता आज मैदानात आलाल तुम्ही?
आपण आले साडेसात वाजता.
होय.
हां, सकाळी जरा लवकर निघतो, जागासाठी यावं लागते ना.
हां हां. हां. हो, जागा भेटली पाहिजे.
हो,
हां हां. चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
हां.